छोट्या मुलांच्या बाबतीतला एक खूप कॉमन प्रॉब्लेम जो आजकाल आपल्याला दिसून येतो तो म्हणजे लहान मुलं व्यवस्थित खात पीत नाहीत, व्यवस्थित जेवत नाहीत, त्यांना भूक व्यवस्थित लागत नाही आणि शरीर कमजोर आहे, अशक्त आहे. अशा वेळेला नेमकं काय करायचं तर खारीक दुधामध्ये उकळवून घेऊन ती जर आहारामध्ये मुलांच्या तुम्ही देत राहिलात तर त्यामुळंसुद्धा मुलांच्या वजनामध्ये, त्यांच्या भुकेमध्ये चांगला फरक पडलेला तुम्हाला जाणवून येईल. खारकेमध्ये चांगल्या प्रमाणात जीवनसत्व आहेत, विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, कॅल्शियम आहे आणि आयर्नचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे. त्यामुळे नियमितपणे जर खारीक दुधातून उकळवून मुलांना देत राहिलो आपण तर त्यामुळं त्यांचं फक्त फॅट गेन न होता शरीरसुद्धा आतून स्ट्रॉंग होण्यासाठी ही गोष्ट खूप फायदेशीर ठरते. शरीर आतून मजबूत होत जातं, स्ट्रेंथ वाढत जाते. 6 ते 7 महिन्यांच्या पुढची जी लहान मुलं आहेत त्यांना त्यांच्या आहारामध्ये खारीक पावडर आपण आवर्जून द्यायला हवी. भूक न लागणं किंवा शरीर कमजोर असणं, व्यवस्थित न खाणं पिणं यासारखे लहान मुलांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये खारीक आपल्याला खूप फायदेशीर ठरत असते.